नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील सव्वीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर चला सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. शेतकरी मित्रांनो, आज म्हणजे सव्वीस पाच दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बारा हजार नऊशे पंधरा कांदा गोण्यांची आवक झाली होती. तर शंभर ते एकवीसशे रुपये हा सरासरी बाजारभाव निघाला. आता पाहूयात क्वालिटीनुसार कांदा बाजारभाव. नंबर एक क्वालिटीच्या कांद्याला भाव मिळाला आहे पंधराशे एक ते दोन हजार रुपये. नंबर दोन क्वालिटीच्या कांद्याला बाजारभाव मिळाला आहे एक हजार एक ते दीड हजार रुपये. नंबर तीन क्वालिटीच्या कांद्याला भाव मिळाला आहे शंभर ते एक हजार रुपये आणि गोल्टी कांद्याला बाजारभाव मिळाला आहे दोनशे ते चौदाशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील कांदा बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा व ह्या व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.